एका एकोणीस वर्षीय तरुणीचे कशा पद्धतीनं स्वप्न चकनाचूर झाले, उज्ज्वल भविष्याच्या कल्पना अखेर एका एक्स बॉयफ्रेंडच्या छळामुळे, ब्लॅकमेलमुळे आणि अमानुष वागणुकीमुळे त्या तरुणींना मृत्यूला कंटाळलं. ही ही घटना आहे मध्य प्रदेशातील शिवपुरीची राहणारी Sukhpreet kaurची, जी करिअर घडवण्यासाठी गुजरातमधील सुरत शहरात आली. साडीच्या जाहिरातीमध्ये शूट करत स्वतःचं नाव कमवण्याचा प्रयत्न करत असताना सुखप्रीत एका नात्यात अडकली. ते नातं तिला इतक्या त्रासदायक ठरलं की अखेर तिनं आत्महत्येचा मार्ग निवडला. पण मृत्यूपूर्वी लिहिलेलं तिचं पत्र, सुसाईड नोट प्रकरणाला वेगळंच सांगतं. यात स्पष्ट उल्लेख होता, माझ्या मृत्यूला महेंद्र राजपूत जबाबदार आहे. आज आपण या प्रकरणाचा सखोल आढावा घेऊया. वय फक्त एकोणीस वर्ष. लहानपणापासूनच ती मॉडेलिंगमध्ये करिअर करण्याची स्वप्न पाहत होती. एक वर्षापूर्वी ती सुरत शहरात आली. सुरतमध्ये ती प्रामुख्याने साडीच्या जाहिरातीमध्ये शूटिंग करत असे. तिचं आयुष्य एकदम साधं पण मेहनती होतं. सुरतसारख्या व्यापारी शहरात जिथे वस्त्र उद्योग आणि जाहिराती क्षेत्र वेगाने वाढत आहे, तिथे सुखप्रीतला करिअरमध्ये चांगली संधी मिळू शकेल अशी आशा होती. सुरतमध्ये आल्यानंतर सुखप्रीतचं महेंद्र राजपूत नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध जुळले. दोघेही दाडीला परिसरात एका फ्लॅटमध्ये लिव्ह इन रिलेशनमध्ये राहू लागले. काही काळ नातं सुरळीत चाललं, पण जसा जसा वेळ गेला तसं तसे मतभेद वाढू लागले. ब्रेकअप झाल्यानंतर सुखप्रीतनं महेंद्रपासून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. ती आपल्या मैत्रिणीसोबत कुंभारिया येथील सारथी रेडिसलमध्ये राहू लागली. पण इथूनच तिच्या आयुष्यात काळोखा पसरला. ब्रेकअपनंतर महेंद्र राजपूत थांबला नाही. त्याने सुखप्रीतला वारंवार फोन करून धमक्या द्यायला सुरुवात केली. तिचं खाजगी फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. तिला शारीरिक इजा करण्याची वेळोवेळी हिंमत दाखवली. इतकंच नव्हे तर बेधडक मारहाण करून तिच्यावर मानसिक आणि शारीरिक अत्याचार केले. सुखप्रीतला हे हा छळ सहन होत नव्हता. ती आपल्या आयुष्याच्या संघर्षात एकटी पडली होती. सुखप्रीतच्या सुसाईड नोटनुसार तिच्या मृत्यूच्या आदल्या दिवशी महेंद्र राजपूतने तिला ब्लेडने हातावर खोल जखमा केल्या. तिला ओलिसा ठेवलं, बेदम मारहाण केली. तिच्या खाजगी फोटोवरून ब्लॅकमेल करून ब्रेकअप केलं म्हणून तिला संपवेन असं धमकावलं. यामुळे सुखप्रीत मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचून गेली होती. सकाळी सुखप्रीतनं आपल्या खोलीत गळफास घेतला. तिच्या मैत्रिणींना तिला लटकलेल्या अवस्थेत बघून लगेच पोलिसांना कळवण्यात आलं. त्या क्षणी केवळ एका मुलीचं आयुष्य संपलं नाही, तर तिचे स्वप्न, तिचं करिअर आणि तिच्या कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला होता. पोलिसांनी तपास सुरू केला. सुखप्रीतच्या बॅगमधून त्यांना एक पत्र सापडलं. हे पत्र तिने थेट सुरतच्या पोलीस अधीक्षकांना उद्देशून लिहिलं होतं. महेंद्र राजपूत मला सतत मानसिक आणि शारीरिक छळ देत होता. त्याने मला ओलीस ठेवलं, मारहाण केली. त्याने माझे खाजगी फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. माझ्या मृत्यूला महेंद्र राजपूत जबाबदार असेल. हे पत्र म्हणजे सुखप्रीतच्या आयुष्याचा शेवटचा पुरावा ठरला. सारोली पोलिसांनी त्वरित गुन्हा दाखल केला. महेंद्र राजपूत विरोधात I P C कलम तीनशे सहा आत्महत्येला प्रवृत्त करणे अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर महेंद्र पळून गेला. तब्बल चार महिन्यानंतर पोलिसांना गुंगारा देत होता. तो वेगवेगळ्या शहरामध्ये लपून राहत होता. शेवटी सुरत पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक करण्यात आली.